साखराळे येथील श्री भैरवनाथ व बिरोबा देवाची यात्रा यावर्षी रद्द, यात्रा कमिटीचा निर्णय. मंगळवारी पार पडली यात्रा कमिटीची बैठक. साखराळे, तालुका वाळवा येथील परंपरागत चालत आलेली श्री भैरवनाथ व बिरोबा देवाची यात्रा यावर्षी रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती श्री भैरवनाथ व बिरोबा यात्रा कमिटी तसेच युवा शक्ती साखराळे यांच्या वतीने देण्यात आली. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी झालेल्या यात्रा कमिटी बैठकीमध्ये सर्वांच्या मते हा निर्णय घेण्यात आला. साखराळे गावामध्ये गेल्या 2-3 महिन्यापासून जवळपास 35हून अधिक व्यक्ती मयत झाल्या आहेत. त्यामुळे गावातील परंपरागत चालत आलेल्या श्री भैरवनाथ व श्री बिरोबा देवाची यात्रा यावर्षी रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला.
नमस्कार, मी प्राध्यापक दत्तात्रय पाटील, गाव साखराळे. आमच्या साखराळे गावच्या ग्रामदैवत भैरवनाथ व बिरोबा या दोन्ही देवांची यात्रा दरवर्षी परंपरेप्रमाणे दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती भरत असते. गेले अनेक वर्षापासून या पारंपरिक यात्रेमध्ये यात्रा कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी गावच्या ग्रामदैवताचा जागर होतो. जागर झाल्यानंतर ही यात्रा भरते. गावातून सवाद्य पालखी निघते. पालखी निघाल्यानंतर या ठिकाणी त्याच दिवशी कुस्त्यांचं मैदान होतं. कुस्त्याचं मैदान झाल्यानंतर त्या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. परंतु यावर्षी आमच्या साखराळे गावामध्ये गेल्या 2-3 महिन्यामध्ये जवळपास 35 ते 40 व्यक्ती या आमच्या साखराळे गावातील मयत झालेली आहेत. याच्यामध्ये काही आमचे तरुण मित्र आहेत, काही तरुण होतकरू मंडळी आहेत, त्याचबरोबर काही राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आहेत. तर या 30-35 लोकांच्या जाण्यामुळं गावामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. कारण विविध क्षेत्रामध्ये काम करणारी ही माणसं गेल्या 3-4 महिन्यामध्ये गाव सोडून कायमची निघून गेलेली आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये गावातल्या प्रत्येक भावकीतील काही ना काहीतरी किंवा कोण ना कोणतरी व्यक्ती मयत झालेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये गावामध्ये यात्रा साजरी करणं हे यात्रा कमिटीला योग्य वाटलं नाही. म्हणून येणाऱ्या नुकत्याच झालेल्या 10 सप्टेंबर रोजी साखराळे गावातील भैरोबा बिरोबा यात्रा कमिटी यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की आपल्या गावामध्ये ही जी आपल्या गावातील आपल्या मनातील माणसं आपल्यातून निघून गेल्यामुळं आपण ही यात्रा करणं योग्य नाही. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या दसऱ्या दिवशी फक्त भैरवनाथ देवालयाचा जागर होईल आणि फक्त पालखी निघेल. त्यानंतर होणारं कुस्ती मैदान असेल किंवा काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा भरणारी यात्रा असेल, या सर्व गोष्टी रद्द करण्याचा निर्णय यात्रा कमिटीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. आणि गेल्या 2-3 दिवसामध्ये साखराळे गावातील नागरिकांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळं मी सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की यावर्षी परंपरेप्रमाणे होणारी भैरोबा बिरोबा देवाची यात्रा आपण रद्द केलेली आहे, तरी कोणीही यात्रा करू नये आणि फक्त त्या दिवशी भैरवनाथाचा जागर व पालखी या दोनच गोष्टी होतील, याची सर्व ग्रामस्थांनी पै पाहुण्यांनी नोंद घ्यावी.